शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांनी गुरुवार दिनांक 20 जून 2024 रोजी शिरूर पंचायत समितीच्या छत्रपती संभाजीराजे सभागृहात शिरूर तालुका समन्वय समितीची बैठक घेतली. त्यास शिरूरच्या उपविभागीय अधिकारी स्नेहा किसवे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी महेश डोके, शिरूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी स्मिता काळे, भूमी अभिलेखचे उपअधीक्षक अमोल भोसले, महावितरण शिरूरचे सहाय्यक अभियंता SV Jadhav, शिक्रापूरचे सहाय्यक अभियंता नितीन महाजन, शिरूर वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी PB Jagtap, तालुका कृषी अधिकारी सिद्धेश ढवळे, तसेच सर्व पोलीस स्टेशनचे प्रतिनिधी, त्याचप्रमाणे सर्वच शासकीय व निमशासकीय कार्यालयांचे अधिकारी व प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी तालुक्यातून आलेल्या विविध गावातील लोकांचे प्रश्न सुटण्यास गती मिळाल्याचे उपस्थित नागरिकांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेत या बैठकीसंदर्भात आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांची प्रतिक्रिया घेतली आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आणि मी यांना काय म्हणलं साहेब, आज पोलीस खात्याला अवैध त्याचा काय संबंध येतो? तो कसं काय म्हणू शकतो अवैध आहे? अजिबात नाही सरपंच साहेब म्हणतात आणि तुम्ही तर येऊ नका. अव्वल घेऊ, पण तुम्ही पैसे आणि नाही करून आणि ट्रॅक्टर किती दिवस उभे करून ठेवले तुम्ही? तो बिचारा शेतकरी म्हणाला, त्या बिचारे लगेच पैसे भरले, ट्रॅक्टर सोडवले साहेब. काय आता सांगायचं तुम्हाला? हा हा, चालेल चालेल, ठीक. बरोबर आहे ना? तुम्ही लाख लाख रुपये शेतकऱ्यावर दंड मारायला लावता आणि वर्षभरपासून परवानगी मागायला नाही.
माती आता आम्ही शेतातच टाकतोय, कुठे तिकडे दुसरीकडे नाही ना न्यायचंय.
ऐका, आता मला सांगा, ते अनिलचं सोडून द्या आणि मग पुढचं ते मागचे पैसे परत कोणाला द्यायला सांगायचं? कोण आहे तिथं? ए पाटबंधारे कोण आहे?
हा, त्यांना सांग गेले ते आता पाठवले त्यांना आता.
हा?
काय साहेब?
पण असा त्रास देणं का? समजा जर माझी पड जमीन असेल, एक तर आमच्या जमिनी धरणात गेल्या.
1600 धरणात गेली, 1700 आमची राहिली. एकनाथ मारुती वाळुंज गेल्या एक वर्षापासून धरणातून माती उचलण्यासाठी परवानगी मागतोय, पण आतापर्यंत काय अजून मिळाली नव्हती.
पण आता साहेबांनी आता मीटिंगमध्ये सांगितलंय तुम्हाला आता इथून पुढं लगेच परवानगी देऊ म्हणून.
कुठल्या धरणातून?
गोड धरणामधून.
गाव कुठलं तुमचं?
सिंदोडी, सिंदोडी चिंचणी.
म्हणजे शासनाची रॉयल्टी भरून?
नाही, भरण्याचे ते विषयच नाही ते, कारण बापू आमदार असताना आहे ना, बापूंनी 2011 साली त्यांनी लक्षवेधी मांडून फ्री केलेलं, म्हणजे त्यांनी शासनाचं जीआरच हे करून घेतलेलं आहे शेतीसाठी.
बरं. म्हणजे तुम्हाला माती उपसू शकता तुम्ही. हां.
गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शेती ह्या धोरणाखाली त्यांनी दिलेली होती.
तुमचे ट्रॅक्टर पकडले, तुम्ही तक्रार केल्या, तुम्ही पैसे भरले होते.
नाही, आम्ही नाही पैसे.
कोण कोण आहे ट्रॅक्टरवाले? कोण आहे?
आमच्या शेतात माती टाकत होते. ह्यांचे चिंचणीचे, पिंपळ सुटीचे आणि ह्यांचे 3 ट्रॅक्टर त्यांनी पकडून आणले पोलिसांनी, काही कारण नसताना. म्हणजे कारण म्हणजे आमच्या शेतातच माती टाकत होतो ना आम्ही.
बरोबर.
ती काय कुठं 2 नंबर विकत नव्हतो किंवा काही नव्हतं.
त्याच गटात टाकत होते का दुसऱ्या गटात?
त्या गटात कशी होत, धरणातली माती उचलून आम्ही आमच्या वरच्या ह्याच्यात 1600 एकर जमीन आमची धरणात गेली, 1700 एकर वर राहिली आणि आता पाणी खाली गेलंय ना, त्याच्यातून गाळ आम्ही काढत होतो.
गाळ. आता आमदार साहेबांनी कलेक्टर साहेबांना फोन लावला होता.
फोन लावला होता.
तहसीलदारांना काय सांगितलं नाही?
त्यांना परवानगी द्यायला सांगितली ना आम्हाला.
म्हणजे माती उपसाची परवानगी
हा, परवानगी द्यायला सांगितलं.
तुमचं म्हणणं काय?
फक्त प्रस्ताव दाखल करायचा आहे आणि एक इरिगेशनचं पत्र पाहिजे आम्हाला. ते आम्ही उद्या घेऊ त्यांच्याकडून.
तुम्ही सांगा सविस्तर, काय म्हणणं काय?
काय नाही, गाळ उसवायला परवानगी हाय होती बी शासनाची GRB आहे आणि ट्रॅक्टर DYSP police department आणून ट्रॅक्टर इथं चौक लावले तहसीलदार साहेब. तहसीलदार साहेब म्हणले बुवा आता दंड भरा 1,08,000 रुपये, मग तुमचं ट्रॅक्टर घेऊन जा. पण बापूंच्या आम्ही मागं लागून बापूंनी सांगितलं ट्रॅक्टर सोडा, त्यांना परवानगी माती व्हायला आहे, पैसे भरू नका.
पैसे भरू नका म्हणून सांगितलं.
म्हणजे तो दंड भरू नका. 1 लाख.
दंड भरू नका.
तुम्ही आता बातमी ऐकली असतील.
सध्या आपल्याकडं वाळूचा उपसा आहे सरकारी, त्याच्या संदर्भात काय आहे का काय?
वाळूबद्दल- वाळू.
शेती गाळ
ओके.
वाचल्या धरणाला NGO मार्फत सगळी मदत करून शेतकऱ्याच्या शेतात फुकट गाळ टाकतात. कोयनेला परवा मुख्यमंत्री होते तिथं, त्यांनी सुद्धा JCB लावून फुकट गाळ द्यायला, म्हणजे NGO मार्फत भरायची याची त्याची निम्मी आणि आपलं गोड धरणातच कशात गुत्त, मग तेच काय आम्हाला समजत नाही.
नेमकं आडकाठी कोणाची? आडकाठी कोणाची?
आडकाठी आता तसं आतापर्यंत आम्ही गोरो इरिगेशनवाल्यांना विचारलं, ती म्हणले आम्ही परवाना आम्हाला देता येत नाही. तहसीलदार साहेब म्हणले की इरिगेशनचं पत्र आणा तुम्ही. दरवर्षी देत होती पण ह्या वर्षी द्यायना ते.
महसूलची आडकाठी का तुम्हाला?
नाही, महसूलची नाही तशी.
आपण आडकाठी कोणाची तुम्हाला?
कारवाई वरून केलेली पोलीस खात्याने केलेली आहे, ते काय आमच्या हातात नाही.
मग तोडगा काय निघाला का?
अजून तर नाही निघाला पण
तोडगा 1,08,000 रुपये दंड भरा.
नाही नाही, आता बापू म्हणले ना पैसे भरू नका.
दंड भरायला तयार आहे का तुम्ही?
नाही.
आम्ही तयार नाही.
हा,
यांनी.
घांटून दंड भरलाय.
किती भरलाय?
1,08,000.
कुठं भरला तो?
इथं बँकेत भरलाय.
महसूलचा.
हा.
समन्वय समितीची आज शिरूर तालुक्यातील सर्व गावांची बैठक आम्ही लावलेली होती. समन्वय समिती म्हणजे सगळ्या अधिकाऱ्यांना जिथं बोलून घेतलं होतं, जे प्रमुख अधिकारी, त्यामध्ये प्रांत मॅडम असतील, तहसीलदार असतील, बीडीओ असतील आणि तालुका कृषी अधिकारी किंवा इतर सगळेच अधिकारी होते. अनेक वेळेला सामान्य माणसाला खूप हेलपाटे मारावं लागतात. साधं साधं असतं. कधी कधी त्याचं 7/12 नोंद करायची असती, कधी 7/12 नोंद चुकीची झाली असती, कधी नावामध्ये काय बदल करायचा असतो आणि सगळं नियमाने असतं. त्याला गतिशील बनवण्यासाठी आज आपण हा समन्वय समितीचा उपक्रम राबवत असतो आणि आज अधिकाऱ्यांनी चांगल्या प्रकारे साथ दिली. सगळ्या HODंनी त्यांच्या त्यांच्या खात्यातली चांगली माहिती किंवा चांगली उत्तरं आज दिली, त्याच्यामुळे एक समाधान असतं. काही प्रश्न निश्चितपणे विलंब लागतोय. उदाहरणार्थ मोजणीच्या विषयावरती त्यावेळेला TR साहेबांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की इथं त्यांच्याकडं जी काही कर्मचारी आहे ती संख्या कमी, म्हणून मी लगेच जिल्ह्याच्या प्रमुखाला फोन केला, काही करा दुसऱ्या तालुक्यातली संख्या आम्हाला वाढवून द्या. मोजणी हा एक महत्वाचा विषय असतो आणि तो तत्परतेने केलं पाहिजे. दुसरे शिवरस्ते असतात, शिवरस्ते खुले केले त्याचा फायदा सामान्याला खूप होतो. मग ते शिवरस्त्याला तर फी आपण भरत नाही, लागत नाही, मग ते शिवरस्त्याचा एक ड्राईव्ह घ्यायचा आमचं ठरलंय. आपलं कधी ठरलंय तहसीलदार साहेब? 1 जुलै ते 7 जुलैला सगळे शिवरस्ते आपल्याला मार्किंग करून पूर्ण करायचे. ते केले तर अजून सोपस्कर होईल लोकांना. असे अनेक विविध प्रश्न आपण सोडवतो. उदाहरणार्थ दुसरा ट्रान्सफॉर्मर चोऱ्या फार मोठ्या प्रमाणात येतात. आपण पोलीस स्टेशनचे PI होते त्यांना सांगितलं की बाबा याच्या पाठीमागे काहीतरी लवकर आपलं शोधपथक लावा की ज्यानं आपल्याला त्याचे उत्तर मिळतील, फायदा होईल. वैद्यकीय काही गोष्टी होत्या की काही ठिकाणी आपल्याला माहिती की काही प्रश्न वैद्यकीय मध्ये PSC मध्ये डॉक्टर एकीकडे पगार घेतात आणि दुसरीकडे काम करतात. उदाहरणार्थ भांबर्डे, मग त्या लोकांना सूचना केल्या, वरिष्ठांना फोन केले की असं चालून देणार नाही, जर पगार तुम्ही भांबर्ड्यात काढताय तिथं का देत नाही. आज कृषी खात्यामध्ये आपल्याला कर्मचाऱ्यांचं संख्याबळ कमी आहे, तो पण वाढवण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत. ते पण वाढले पाहिजे, कारण शेतकऱ्यांचे प्रश्न त्याच्याशी निगडीत खूप असतात. इतर अनेक विषय, अनेक खात्याशी निगडीत खूप चर्चा झाली. जलजीवनचा विषय होता, त्याची काही उत्तरं आपल्याला पाहिजे होती ती मिळवली. अनेक वेळेला PWD रस्ते चांगले करतंय आणि त्यावेळेला पाईपलाईन कोणीतरी नेतं, रस्ते खराब करतात, म्हणून त्यावर काय करता येईल की ती पण चर्चा याच्यात झाली. त्यामुळे एक मोठं समाधान इथं होतं. आणि उद्याच्या काही काळामध्ये आपण वेगळे उपक्रम राबवणार आहे. उदाहरणार्थ आमदार आपल्या गावी मुक्कामी हा एक उपक्रम आपण घेणार आहे. आणि त्याचबरोबर की आपण जे आता भविष्यामध्ये शासन आपल्या दारी कार्यक्रम घेणार आहे त्यावेळेला हे सगळे खाते बोलवणार नाही, कारण लोकांचे निगडीत प्रश्न महसूलचा आपण शासन आपल्या दारी किंवा जनता दरबार फक्त महसूलचा घेणार आहे.
त्यामुळे लोकांचे महसूलचे प्रश्न सुटले जातील आणि तालुक्याच्या ठिकाणी बोलवण्यापेक्षा हे प्रश्न जर जिल्हा परिषद गटाच्या तिथं सोडवलं तर लोकांचे खर्च वाचतील, येण्या जाण्याचा भुर्दंड जो बसतोय तो कमी होईल. काही एसटीचे पण प्रश्न होते, असे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितपणे समन्वय समितीचा आज मोठा उपयोग झालाय. या सगळ्या अधिकाऱ्यांना चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, त्याबद्दलही त्यांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.